नमस्कार. तर आज भाजीला काहीच नव्हतं, काही सुचतही नव्हतं काय करावं. पटकन लक्षात आलं की आज आपण शेंगदाण्याची चटणी करूयात. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये त्याचं वाटण तयार करून घेते. लसूण, जिरं, हिंग, धने पावडर, आवडीनुसार तिखट टाकून घेतलेलं आहे आणि आता मी त्यात शेंगदाणे घालते आहे. शेंगदाणे आता मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. जाड असलं की भाजीची टेस्ट चांगली येते. आणि इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा देखील कापून घेतला आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम झालं आहे. मोहरीची फोडणी देऊन त्यात आता मी कांदा परतून घेणार आहे. कांदा परतण्यासाठी मी त्यात थोडंसं मीठ घालते, जेणेकरून कांदा लवकर परतला जातो. तुम्हीही ट्राय करून बघा. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. आता मी त्यात हळद घातली आहे आणि आपल्या गरजेनुसार आपण त्यात पाणी ॲड करू शकतो. मी इथे एक ग्लास भरून पाणी त्यात घातलं आहे. चवीनुसार मीठ. ह्या पाण्याला उकळी आली की आपण जे वाटण केलं आहे ते आपण यात घालणार आहोत. पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आता मी सगळं हे शेंगदाण्याचं कूट यात घालून घेते. कूट टाकल्यानंतर कंटिन्यू थोड्या वेळ मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर त्याचे गोळे तयार होतात. घट्ट पातळ हे आपल्या ॲडजस्टनुसार ॲडजस्टमेंटनुसार ठेवायचं आहे. मला थोडी घट्टच हवी होती म्हणून मी पाणी कमी घातलं आहे त्यात. भाजीही छान उकळली आहे. आता मी वरून कोथिंबीर घालून घेते. छान तेलही सुटलं आहे भाजीला. आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत छान लागते. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.